आम्ही ह्या व्हिडिओच्या क्षेत्रात पडलो.
ते सून बारकी केलेले जास्तच होत आहे, करू नका तसं व्हिडिओ.
हां, आणि मी हिला म्हणायचे की वाईट कमेंटपेक्षा तू चांगल्या कमेंट्स बघ. आपले सबस्क्रायबर एवढे वाढलेत, एवढे वाढायला लागले तर बहिड्याच्या व्हिडिओमुळे.
भैयामुळं पण झाले आमचं.
नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये मी सारिका
आणि मी कांचन तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
तर तुम्ही आम्हाला एवढं सगळं प्रेम देता, तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, त्यासाठी आमच्या दोघींकडून पण तुम्हाला मनापासून thank you. तर आता तुम्हाला थंबनेल बघूनच कळलं असेल की आम्ही कशाविषयी बोलणार आहे. म्हणजे ह्या गोष्टीची प्रत्येक यूट्यूबरला ना खूप हे असतंय, कधी आपलं चॅनल monetize होतंय. म्हणजे जेव्हा आपण चॅनल सुरुवात करतो तेव्हाच वाटतं की ओढ लागलेली असते की कधी आपला वॉच टाईम कंप्लीट होतोय, कधी आपला पूर्ण क्रायटेरिया होतोय आणि कधी आपलं चॅनल monetize होते. तर आमचं तसं काय नव्हतं सिरियसली, म्हणजे म्हणजे आम्हाला काय असं वाटलं नव्हतं की आमचं एवढं लवकर चॅनल monetize होईल म्हणून. म्हणजे होईल वाटायचं, कारण कसं व्हायचं, प्रत्येक यूट्यूबरचा स्ट्रगल वगैरे बघून ना वाटायचं आमचं काही चॅनल म्हणजे एवढं लवकर monetize होणार नाही. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आमचं चॅनल लवकरच monetize झाले आणि त्याविषयीच आम्ही आज तुमच्यासोबत बोलणार आहे. म्हणजे चॅनल सुरुवात कशी केली, कोणत्या उद्देशाने केली आणि मग त्यामध्ये काय अडचणी वगैरे आल्या, हे सगळं मी तुम्हाला यात सांगणार आहे.
तर आपला चॅनल हे monetize झाला आहे, त्यामुळं खूप भारी वाटतंय. आणि सगळे मला कुठं पण गेलं का तरी ओळखते, तर कांचन तू फेमस झालीस, तू रीलला दिसतीये, परत यूट्यूबला जास्त फेमस झाला आहे तुम्ही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या कांचनला काय असं जास्त व्हिडिओ यूट्यूबला बनवायला आवडत नाही तिला. म्हणजे तिचं बरोबर आहे ना, म्हणजे असं कमेंट्स वगैरे येतात, मग ती म्हणते आपण चांगलं राहतोय, मग दुसऱ्यांना काय सांगायचं, त्यांना कमेंट करायला आपण का हे करायचं, असं तिचं म्हणणं असतं. पण मी तिला बरं समजवत असते की त्यातल्या त्यात चांगले पण आपले सबस्क्रायबर भरपूर आहेत जे आपल्याला सपोर्ट करतात, जे आपल्याला छान कमेंट करतात, मग त्यांच्यासाठी आपण व्हिडिओज बनवायचे असं असतंय. आणि हाच विषय आहे की ती जास्त व्हिडिओमध्ये जास्त करून बोलत नाही है ना. पण आता इथनं चॅनल monetize झालाय म्हणून बोलणार आहे बरं का, तुम्ही एवढा आम्हाला सपोर्ट दाखवला त्यामुळे.
टिकटॉकला पण फेमस झालेलोच, म्हणजे फोन आलता एक चेन्नईवरून फोनवर आलता की आम्हाला भेटायचं आहे म्हणून, म्हणजे एवढं फेमस झालतो आम्हाला भेटायचं, म्हणजे बहुत जास्त असे लोक हे करत होते भेटायचं आहे म्हणून आम्हाला. यूट्यूबला monetize झाल्यापासून चॅनलला जिथं जाईल तिथं मला असं थांबवून बोलते ते. गाडीवरून चाललं तरी पण ताई आणि ह्यांनी मी असलं तरी 100%च ओळखतात, पण 50% असं मी एकटे असल्यावर पण ओळखते ते. कारण गाडीवरूनच चाललेलो तर कांचन तूच आहेस ना, आणि तुझं व्हिडिओ लय छान असते, तर तुमचं दोघी दोघी छान राहता तुम्ही दोघी जणी, असं लय कमेंट करते बायका. आणि आमची मम्मी पण सगळ्याच नाही सांगते, माझ्या छान राहते त्या पुरी दोघी जणी, आणि कांचन चांगले राहते, कांचनचे म्हणजे ते चांगले आहेत, बहिणी बहिणीवानी राहते ते. आणि सगळ्या गावातल्या म्हणजे तिच्या मैत्रिणीसनी किंवा सगळ्या कामातल्या बायकासनी सगळ्यासनी सांगत असते व्हिडिओ आले आहेत. आणि सगळे कामात पण गेलं तरी पण बायका म्हणतात की तुझ्या पुरीचं व्हिडिओ आलं, मग तिला लय खुशी वाटते आमची, म्हणजे असं लय भारी वाटतं तिला की व्हिडिओ दाखवल्यावर दुसऱ्यांनी असं तुमच्या मुली लय फेमस आहे त्या. आणि कुठं गेला तरी तिला म्हणते ते ही तुमच्या पुरीचा व्हिडिओ आहे काय, म्हणजे तिची मम्मी तुम्ही दाखवलेला कांचनची मम्मी तुम्हीच आहे का असं म्हणते बायका.
आणि त्यांच्याकडे मोबाईल नाही तरी कामात वगैरे गेला ना ते दुसरी मोबाईल दाखवते ती, हा बघा ही तुमच्या पुरींचा व्हिडिओ आलाय. मग ते तिथूनच फोन करते त्या, हा आज तुमचा व्हिडिओ बघितला, छान होता व्हिडिओ. तर असं असतंय. आणि आम्ही दोघी एकत्र राहण्याचं कारण म्हणजे आमच्या आई वडिलांनी दिलेले संस्कार हीच आहे आणि आमचं सगळं क्रेडिट त्यांनाच जाते. खरं म्हणलं तर त्यांनी आम्हाला छान संस्कार दिलं, दोघींना एकमेकीला जीव लावायला शिकवलं आणि त्यामुळेच आपल्याला एवढं सक्सेस भेटले असं मला वाटतंय. म्हणजे ह्याचं सगळं क्रेडिट आमच्या दोघींच्या पण मम्मी पप्पांना जाते असं आम्हाला वाटतं. म्हणजे जे मॉनिटायझेशन वगैरे आम्ही ह्या व्हिडिओच्या क्षेत्रात पडलो त्याचं, आणि त्यासोबतच आमच्या आत्या पण असं व्हिडिओ करायला कधी नाही म्हणल्या नाहीत की तुम्ही करू नका व्हिडिओ. त्यांना असे बरेच सांगायचे की काय व्हिडिओ करायचं आहे, घरातलंच दाखवायचं आहे, उगाच बाहेर सगळ्यांना दाखवायचं असं म्हणायचं. पण आत्याने आम्हाला असं कधी म्हणलं नाहीत की तुम्ही नका बनवू व्हिडिओ, उलट त्यांनी बनवू म्हणायचे व्हिडिओ. तसं काही नाही. आज म्हणजे सक्सेसचं काही त्यांना एवढं माहीत नव्हतं मॉनिटायझेशन वगैरे, पण त्यांनी म्हणायचे तुम्हाला आवडतंय तर बनवा. त्यांना काय असं माहीत नव्हतं की ह्यातनं पैसे भेटतात आणि असं वगैरे काही नाही. फक्त त्यांना वाटायचं की ह्यांना आवड आहे म्हणून बनवते तरी बनवा तुम्ही, असं त्या म्हणायच्या. तर त्यांना पण ह्याचं क्रेडिट जातंय.
आणि त्यांना असं बरेच लोक म्हणत होते, बघा तुमची पूर्वी बघा म्हणजे सून बारकी केलेले जास्तच रील करते, काय काय करते रील्स पण, म्हणजे रील्सवरच मी जास्त रील करत होते तेव्हा ड्रेस घालते, रील करते.
हा, म्हणजे इंस्टाला रील्स वगैरे हिला बनवायला आवडत होते. मी आता आता बनवते.
मग जास्त मी लय करत होती रील, आता आता कमी आले माझ्या आयडीला. आणि त्यामुळे त्यांना वाटत होतं की सगळे जर म्हणत होते कशाला करते, पण त्या कधीच म्हणल्या नाही, त्या करू द्या म्हणाय, तिला आवडतंय म्हणल्या काय पण ते ड्रेस घालू द्या, तिला आवडतंय तर सगळं तिच्या मनानं करू द्या, मी काय सुद्धा तिला म्हणत नाही.
हा, मग ते असे व्हिडिओ वगैरे करताना असं काय म्हणत नाहीत की असं नाही की नको करू तू. तर म्हणजे मोठ्या माणसांचा सपोर्ट असला ना माणूस जरा पुढं व्हायला विचार करतो. तर त्यांनी पण आम्हाला हेल्प केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे आहो, आम्हाला हे प्लॅटफॉर्म भेटले ना ते त्यांच्यामुळे भेटले असं मला वाटतं. कारण त्यांनी प्रत्येक गोष्टीत आम्हाला सपोर्ट करतात. हां ठीक आहे करा असं म्हणतात, असं नाही की नका करू. त्याच्यामुळे व्हिडिओ शूटिंग वगैरे करतात, एडिटिंगला पण ते आम्हाला हेल्प करतात. म्हणजे आम्ही जरी पुढं कॅमेऱ्याचे असलो तर कॅमेऱ्याच्या पाठीमागं सगळं तेच करतात, व्हिडिओ वगैरे एडिटिंग शूटिंग असं असतंय.
ते सेल्फी स्टिक आमच्याकडे नाही ना, म्हणजे अजून होतं पहिलं पण ते हरवलं, त्यामुळं आता तेच व्हिडिओ आमचं सगळं करते ते. आणि ते अजून काय घेतलं नाही, घ्यायचं आहे.
म्हणजे एकदम अशी आम्ही शून्यातनं सुरुवात केली की व्हिडिओ करायचा असं नाही की बाबा सगळं सगळं इक्विपमेंट्स घ्यायचे की स्टँड घ्यायचं, माईक घ्यायचा, मग नंतर चॅनल चालू करायचा, असं काय नाही. आम्ही आपले जस्ट चॅनल सुरू केलं तर कसं होतं माहिती आहे का, गावात आम्हाला छान रिस्पॉन्स होता किंवा बाकी रिलेटिव्हजमध्ये वगैरे तुम्ही छान राहताय, तुम्ही खूप छान राहताय, तर सगळ्यांचा खूप सपोर्ट होता आम्हाला. मग त्यामुळेच आम्ही पहिला इंस्टाग्रामला व्हिडिओ, टिकटॉकला होतेच, परत आम्ही टिकटॉक बंद झाले, आम्ही 2 वर्ष तर आम्ही काय बघितलंच नाही व्हिडिओविषयी. नंतर म्हणजे सोशल मीडियावर नव्हतोच आम्ही जास्त. मग नंतर परत इंस्टाग्रामला परत बघायला लागलो. मग इंस्टाग्रामला मकर संक्रांतीचा व्हिडिओ होता आमच्या दोघींचा, मकर संक्रांतीचाच होता तो व्हिडिओ, जास्त व्हायरल झाला आपला मकर संक्रांतीचा. मग तिथून आम्ही जरा असं फेमस व्हायला सुरुवात झाली, म्हणजे व्ह्यूज वगैरे यायला लागले आणि सबस्क्रायबर फॉलोअर्स वगैरे वाढायला लागले. यूट्यूबकडे आम्ही अजून वळलो नव्हतो.
म्हणजे ते व्हिडिओ ना संक्रांतीचा व्हिडिओ असा झाला की व्हायरल झाला आमचा. आणि तेव्हापासून असं करायचं म्हणून करत होतो, काय म्हणजे पैसे भेटतील, monitise होईल चॅनल असं काय वाटत नव्हतं. आणि आम्ही असं ठरवून पण करत नव्हतो, करायचं टाकायचं म्हणून काय पण व्हिडिओ टाकत होत्या. आणि मला आधीच बोलू वाटत नाही जास्त, रील म्हणलं का करत होते आधी रील, पण आता म्हणजे जास्त करत नाही. आणि रील म्हटलं का म्हणजे तेवढंच टाइमपास म्हणून करत होते, पण परत करायचं काय कमी आले मग.
पण असं फेस टू फेस तिला जास्त बोलू वाटत नव्हतं, मला पण वाटत नव्हतं बोलू. सुरुवातीला जर माझा व्हिडिओ कोणतरी बघत असलं आणि मला आवाज आला ना, मलाही मी इकडं तिकडं करायची, माझा आवाज बरोबर नाही असं वाटायचं. आणि पण आता आवाज बरोबर नाही, पण आता सांगणं तर भाग आहे, त्यामुळे मग मी आवाज द्यायला शिकला पहिल्यांदा. सुरुवातीला एडिटिंग पण व्यवस्थित एवढं जमत नव्हतं. आहोंचं एक चॅनल आहे, ते एडिट वगैरे करायचे, मग त्यांचं बघून बघून मी पण शिकले. म्हणजे तसं येतच होतं मला अगोदरपासूनच एडिटिंगचं, पण व्हॉइस वगैरे देता येत नव्हता. आणि आवाज, स्वतःचा आवाज मला असं ऐकायला वेगळाच वाटायचं. पहिला मी स्क्रिप्ट लिहून घ्यायचे पेनवरती आणि मग ते वाचून म्हणायचं, असं करायचे. तर सुरुवातीला एवढं म्हणजे हे व्हायचं, म्हणजे कॉन्फिडन्स नसायचा की बरोबरच येईल, म्हणजे म्हणून मी लिहून घ्यायचे पहिला, चुकल असं वाटायचं.
तर ते व्हिडिओ करताना असं वाटत होत, माझी मिस ताईला म्हणत होते, ताई कसं पण व्हिडिओ काढू नका, तुम्ही कुठं पण व्हिडिओ करताय, काय पण करताय, होताय, करू नका तसं व्हिडिओ.
आणि
पण असं नव्हतं की monitise होईल चॅनल ही, असं वाटत नव्हतं.
पण माझा उद्देश काय होता ना, आता आपण हायच चांगलं चांगलं राहतोयच, ह्यात काय दिखावाच नाहीये. मग हाय असं डायरेक्ट व्हिडिओ शूट करायचे ना, ह्यात काय असंच एकमेकीची वेणी घालतो आम्ही, एकमेकीला साडी घालायला हेल्प करतो, एकमेकींची हेअरस्टाईल करतो, म्हणजे आवरायला मदत करतो, सजेशन देतो. मग हे आमचं रिअलच होतं, त्यामुळे रिअलच शूट असायचं व्हिडिओला वगैरे. त्यामुळे मग ते व्हिडिओ इंस्टाग्रामला व्हायरल होत गेले, असं झालं. आणि नंतर मग मी यूट्यूबचं चॅनल ओपन करायचं असं म्हटलं सुरुवातीला. म्हणजे चॅनल ओपन करून पण जवळजवळ एक वर्ष झालं. त्याला मी व्हिडिओ टाकायचे, असं अधूनमधून व्हिडिओज टाकायचे. पण तेव्हा मी एक महिनाभर गावीच होते. म्हणजे आमची बहीण आली की मी जातच असते गावी, असं असतं. मग महिनाभर मी तिकडंच होते. मग सुरुवातीला व्हिडिओज टाकले, परत पप्पा पण आजारी पडले, त्यामुळे मी गावीच गेले होते. त्यामुळे व्हिडिओला असं मी व्हिडिओ काय टाकले नाहीत कंटिन्यू, असं झालं. मग तिथून स्टॉपच झाले व्हिडिओज टाकायला. मग थोडे टाकले, नंतर मग वटपौर्णिमेचा आहे ना आपला व्हिडिओ, वटपौर्णिमेचा व्हिडिओ आम्ही फोटोशूट केलं होतं वटपौर्णिमेचं, तर तो व्हिडिओ आपला खूप व्हायरल झाला. म्हणजे आमचा भैयाच फोटोग्राफर आहे. मग आम्ही जस्ट असं फोटोशूट केलं होतं, कारण तो फोटोग्राफर आहे ना, आपल्याला काय फोटोग्राफर आणायचा नव्हता. आणि त्यावेळेस त्यांना काय त्याला काय शूट वगैरे नव्हतं. मग घरी आहे म्हटलं चल आमचं फोटोशूट कर, मग असं झालं होतं.
त्याला बोलवल्यानंतर वटपौर्णिमेचं शूट करायचं होतं आणि बरीच झाडं शोधली आम्ही वडाची, कुठंच गावत नव्हतं, रस्त्याने रस्त्याने हुडकत गेलो.
आणि शूट एकदम त्या दिवशी, आता मी मध्येच बोलते, आधीच बोलते, कांचनला बोलू देत नाही, पण शूट कसं झालं, त्याच दिवशी ठरलेलं, त्यामुळे सगळ्या वडाच्या झाडापाशी गर्दी होती.
आणि आणि गर्दी पण होती आणि भैया म्हणत होता तसं झाड कुठंच भेटत नव्हतं. भेटायचं ती अडचणीत तर असायचं, नाहीतर कुठं छोटं तर असायचं, काय तर काय तर असायचं, त्याला कारण भेटलं तर. मग लय शोधली, आमच्या रानात पण शोधली झाडं आणि बऱ्याच जाग्याला शोधली. आणि परत शेवट मी म्हटलं मग उंबरगावमध्ये मोठं आहे वडाचं झाड, तिथं शूट करूया आणि तिथं जास्त गर्दी पण नसते. पण त्या दिवशी गर्दी पण झाली ते
आणि शूट तर काय व्यवस्थित घेताच आलं नाही.
मग शूट पण त्याला व्यवस्थित करता आलं नाही, तरी पण फोटो वगैरे काढले आणि थोडंसं शूट केलं त्यानं व्हिडिओ. पण त्याला वाटत होतं छान असं गर्दी नसावी शूट करताना हे. मी म्हटलं चल गर्दी नसते. तर त्या दिवशी बरोबर म्हणजे माझ्या माहेरमधल्या बायका सकाळच्याच वडाला येऊन जाते ते, म्हणजे जेवायचं असतं ना नंतर, त्यामुळं.
वट पूजल्याशिवाय जेवत नाहीत ना.
पण ते माझ्या माहेरात एक आडाजवळच वडाचं झाड मोठंच आहे, त्याच वडाला सगळेजण येतात.
मग तिथंच आम्ही वडाचं झाड शूट केलं, झाड शूट केलं म्हणते आम्ही, वट पौर्णिमेचं शूट केलं. आणि तो व्हिडिओ ना जवळजवळ एका रात्रीत 1 मिलियन व्ह्यूज आले त्याला. आणि आमचे सबस्क्रायबर होते एक 2,000, 2-3 हजार होते. मग त्या व्हिडिओमुळे ना सबस्क्रायबर वाढायला सुरुवात झाली आणि आपले सबस्क्रायबर ना 7-8 हजार वाढले, म्हणजे एका दिवसात वाढले. पहिले आमचे 2-3 हजार होते, तर मग ते एका रात्री तेवढे 7-8 हजारपर्यंत गेले सबस्क्रायबर. आणि मला खरं विश्वासच बसत नव्हता. आणि बरोबर त्यावेळेस मी गावी होते आणि ह्यांनी येत होते. मग मी ह्यांना सारखं फोन करून ह्या दोघांना सांगायचे, आपले सबस्क्रायबर एवढे वाढलेत, एवढे वाढायला लागलेत. आणि खरंच लय छान वाटायचं, लय भारी वाटायचं. सबस्क्रायबर म्हणजे मी सारखं ते चेक करायचे, किती वाढलेत, किती वाढलेत. तर एका रात्री तेवढे सबस्क्रायबर वाढले आणि 1 मिलियन व्ह्यूज आले. 1 मिलियन प्लसच आहेत आता. आता सुद्धा तो व्हिडिओ खूप छान व्हायरल होतोय, त्याला कमेंट्स वगैरे पण येतात आणि त्याला अशा कमेंट्स पण छान आल्या, सगळ्या छान कमेंट आले. 95% तर कमेंट खूपच छान होत्या. त्यामुळे ना वाटलं की हां चला आपण ह्याच्यात बनवूयाच व्हिडिओ, अजून बनवूया व्हिडिओ. त्यामुळं
आणि कमेंटचं पण असं आहे की म्हणून तर मी ताईला म्हणत असते व्हिडिओ करत जाऊ नका म्हणायची, परत काय करत जाऊ नका, राहू दे ते व्हिडिओ करायचं नाही. आणि कमेंटच अशा करतात की असं वाईट वाटतंय कमेंट केलेल्या माणसांनी. मग त्यामुळं मी म्हणायची, मी कधी कधी वेळ काढून यूट्यूबमध्ये जाऊन बघायची कमेंट ही काय केले ती, तर अशा बहुत मी कमेंट बघितले ते की असं वाईट वाईट केलेलं, म्हणून मी म्हणायची नको ताई सोडून देते, करू नका हे म्हणायची.
हां, आणि मी हिला म्हणायचे की वाईट कमेंटपेक्षा तू चांगल्या कमेंट्स बघ.
पण
चांगल्या कमेंट्स किती छान छान होत्या की वाचायला एकदम छान वाटत होतं चांगल्या कमेंट्स. त्यामुळे मी म्हणलं वाईट निगेटिव्ह कमेंट्सकडे विचार तर माणसांचं कसं आहे, किती बी चांगलं असलं ना तर थोडंफार त्याला नावं ठेवते तेच, असं आहे.
मग हेच कारण आहे की कांचन जास्त म्हणते आपण एवढं चांगलं राहतो, मग त्यांना का कारण द्यायचं कमेंट्स करायला आपल्याला, तू कशाला व्हिडिओ बनवायचे. तर त्यात मी तिला परत आम्ही दोघी कमेंट ह्याच्या वाचतो, जे चांगले असतात ते मी तिला दाखवायला जाते, हा छान आहे कमेंट, मग तिला तेव्हा छान वाटतं कमेंट चांगल्या वाटल्या. तर तसं आपल्याला जवळजवळ 95% कमेंट चांगल्याच येतात, एक 4-5% कमेंट आपल्याला तशा येतात असं आहे. आणि पण त्या कमेंटला आम्ही रिप्लाय करण्याच्या अगोदर तुम्ही सगळे रिप्लाय करता त्यांना आणि तुम्ही त्यांना सांगता, तर ते आम्हाला खूप छान वाटतं. तुम्ही आमच्या बाजूने बोलता, तुम्ही त्यांना कमेंट्स करता, मग खरं ती छान वाटतं आम्हाला, आमच्यापर्यंत तुम्ही काही येऊ देत नाही असा विषय आहे. तुम्हीच कमेंट करून त्यांना सांगता सगळं, तर असं आहे. तर आपण मॉनिटायझेशन विषयी बोलूया, कारण मॉनिटायझेशनचं कसं 4000 तास वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर आपल्याला पाहिजे असते ती. तो व्हिडिओ गेला व्हायरल, वट पौर्णिमेचा होता तो. बाकीच्या मागच्या व्हिडिओला काही एवढे व्ह्यूज वगैरे नसायचे. मग नंतर तो त्या व्हिडिओमुळे ना नंतर मी अजून व्हिडिओज टाकायला सुरुवात केली त्याच्यावरती. बाकी मग माझा बर्थडेचे व्हिडिओज आहे, माझा बर्थडेचा व्हिडिओ होता, कांचन बर्थडेला आली होती, हे असे व्हिडिओ टाकायला गेले आणि आमचा वॉच टाईम पण पूर्ण झाला, 4000 तास वॉच टाईम. आणि तो पण लगेचच झाला, एक आठवडाभरातच झाला, आम्हाला जास्त म्हणजे थांबायला नाही लागलं, लगेचच झाला. आणि नंतर मग मेसेज आला, तेव्हा पण मी गावाकडेच होते, you are a YouTube partner असं मेसेज आला ना. मग ते मेसेज आल्यावर असं मॉनिटायझेशन झालं आणि अप्लायसाठी खाली ऑप्शन येतो ना, you are a YouTube partner म्हणल्यावर म्हणलं म्हणजे मला ना विश्वासच बसेना. तर मी 11 वाजता बघितला होता मेसेज, मग 11 वाजताच मी ह्यांना फोन केला आणि तो मेसेज असा पाठवला त्यांना आणि स्टेटसला वगैरे पण परत ठेवला ना मॉनिटायझेशन झालंय म्हणून असं. मग खूप छान वाटलं सगळ्यांना, सगळ्यांनी आम्हाला लय म्हणजे असं कॉंग्रॅच्युलेट केलं सगळ्यांनीच. आणि ह्या दोघांना पण सांगितलं. पण खरं ना मला ना हित्त असायला पाहिजे होते जेव्हा मला तो मेसेज आला होता तेव्हा की तुम्ही यूट्यूब पार्टनर झालेला आहात म्हणून. मग बाकीची प्रोसेस सगळी मी केली आणि नंतर मी इकडं आले सांगलीला. मग कांचनलाही सांगितल्यावर तिला पण खूप छान वाटलं चॅनल monetize झालेलं बघून. तर असं झालं. आणि मग नंतर तिथून आम्ही रेग्युलर व्हिडिओज सुरुवातच केली टाकायला.
तर सर्वांनी आम्हाला हेल्प केली, त्यामुळं पण झालं, सपोर्ट केला सर्वांना आणि घरच्यांनी पण आणि तुम्ही पण.
घरच्यांनी सगळ्यांनी.
आणि सक्रातीचा व्हिडिओ झालाच व्हायरल, पण वटपौर्णिमेचा सर्व व्हिडिओ शूट केल्यामुळं भाई monetize झाला चॅनल आमचा. खरं तर त्यानं शूट केलं वटपौर्णिमेचं, तेव्हापासून झाला चालू व्हिडिओ.
मग वटपौर्णिमेपासून नंतर एक दोन थोड्या दिवसातच आपला channelmonetize म्हणजे झाला होता, असं झालं. पण आम्हाला व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागला आणि कसं कमेंट्स पण खूप यायला लागल्या, monitise झाले का, monitise झाले. खरं तर मला त्याच वेळेस व्हिडिओ बनवायचा होता, म्हणजे आता एक महिनाभरापूर्वी तेव्हाच मला व्हिडिओ बनवायचा होता, पण मी काही व्हिडिओ तो बनवू नाही शकले, असं झालं. म्हणून म्हटलं चला बनवूया म्हटलं, तर आपलं channelmonetize झालं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपलं channelmonetize झाले. बाकी चॅनलच्या मॉनिटायझेशनविषयी जर तुम्हाला आता मला अगोदर मला माहितीच नव्हतं, आता हळूहळू सगळ्या गोष्टी माहीत होत आलेल्या आहेत आणि ज्या गोष्टी मला माहीत आहेत ते आपल्या सगळ्यांनाच व्यवस्थित पटेल अशा भाषेत मी सांगेल. कारण कसं आहे ना, यूट्यूबला बरेच व्हिडिओ आहेत की मॉनिटायझेशनविषयी सांगतात, पण सर्वसामान्यांना माझ्यासारख्या गृहिणींना असं समजत नाही. तर त्याविषयी मी तुमचं नक्कीच कमेंटचं उत्तर देईन. मॉनिटायझेशनविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा आणि असंच आम्हाला प्रेम द्या. अजून आम्ही नवीन आहे यूट्यूबमध्ये, हळूहळू आम्ही सुधारणा करू आमचं लँग्वेजविषयी, म्हणजे आमचं बोलणं, भाषा, तर त्याविषयी आम्ही जर हळूहळू सुधारणा करू, तर आम्हाला समजून घ्या.
तर असाच सपोर्ट करा आम्हाला आणि तुमच्या कमेंट पण छान असतात आणि असेच कमेंट करत जावा छान छान. तर
आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हां, तुमचे इतरही काही प्रश्न असतील तर त्याचा पण आम्ही व्हिडिओ बनवणार आहे, तर तो व्हिडिओ पण लवकरच येईल आपल्या चॅनलवर. आणि अजून बरेच पॉईंट्स राहिलेले आहेत जे कवर करायचे लग्नाविषयीचे, पण आता हिच्या लग्नाची स्टोरी झाली, माझ्या लग्नाची स्टोरी झाली आणि अजून काही शंका आहेत तुमच्या तर त्याविषयी पण आम्ही व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. तर हे होतं मॉनिटायझेशनविषयी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला असंच तुमचं प्रेम राहू द्या. धन्यवाद.
धन्यवाद.